सांग काय म्हणायला आवडतं? डॅडा, बाबा, पप्पा, पप्पू.
पप्पा, पप्पू, बापू.
हां, असं आवडतं. हां, आणि मला
मला बेना मावशी आवडते.
मीना मावशी म्हणजे माझी मावशी आणि तिनं ह्याला ड्रेस पाठवलेत म्हणून ह्याला ती आवडतीये. तुला मीना मावशी पण आवडते अजून? बरं बरं, ऐक की मला काय म्हणायला आवडतं? मम्मी, सीमा, आई, मम्मी, मा, मोम, काय म्हणायला आवडतं तुला?
ममडू.
ममडू. आई म्हण की आई, किती छान आई.
ममडू.
नको, आई.
ममडू.
आई काय म्हणणार?
औ.
आ, हात काढ. काय म्हणणार?
औ.
काय म्हणणार?
आई.
खरं खरं आई असं म्हणणार? कसं म्हणणार?
आई.
हात काढ तू.
आई.
असं म्हणणार ना? प्रॉमिस? Pinky promise? काय म्हणणार? काय म्हणणार? काय म्हण आता बघ, आत्ता तर आई म्हणला, लगेच मम्मी केलंस.
मम्मी. आई.
आई काय म्हणणार?
आई.
ओके, बाय बाय कर म्हण. Bye bye guys.
Bye.
Boys नाही रे, bye bye guys.
Bye bye.
Bye bye guys.
Tata.
Tata. Okay, tata. तुझं नाव सांग
विराज.
पूर्ण.
विराज.
एवढंच येतं आहे ना? वन टू म्हणून दाखवचं.
बाय.
Bisharam.
A B C D म्हण.
लाव.
काय लावू? सकाळी उठल्यापासून आपण कामाच्या कचाट्यात अडकूनच पडलेलो असतो. एक झालं की दुसऱ्याचं नियोजन सुरूच असतं. तसंच आज इथे माझंही चालूच होतं, पण ना न येणाऱ्या वेळेला ह्यांचा फोन आला, आज आपण जेवायला बाहेर जाऊ. आपलं रोजचं आयुष्य एका गतीमध्ये सुरूच असतं. घर, स्वयंपाक, घरातली छोटी मोठी कामं. आणि असं कळाल्यावर किती आनंद होतो ना की आज स्वयंपाकाला सुट्टी. तसंच माझंही झालं. मग काय, पुढची कामं रेंगाळत रेंगाळत उरकवली आणि बाहेर गेल्यावर मुलं फक्त रोटीच खातात म्हणून त्यांना शेवयाचा म्हणजे शेवया करून खाऊ घातल्या आणि मग सांगितलं की आपल्याला बाहेर जायचं आहे. तू टेस्ट कर, नाही म्हणायचं नसतं.
मॅगी.
हां हो, खाऊन खाली जा, पण खाऊन घे.
खाली जाणार. मॅगी.
हो, मॅगीच आहे ती, स्वीटवाली मॅगी आहे. कशी झाली विराज? हां, कशी? खरंच?
आता ना अचानक प्लॅन ठरलेला आहे जेवायला बाहेर जायचंय. तर त्या अगोदर एक meeshoचं पार्सल आलेलं होतं, ओढणी मागवलेली होती मी. कलर मला मॅचिंग मिळाला आहे, पण जशी पाहिजे तशी नाही, पूर्ण प्लेन आहे, स्कार्फसारखी, त्यामुळे मला ही आवडलेली नाही आहे. पण कलर आलेला आहे, आता कळत नाही आहे ठेवू की नको. पूर्ण ड्रेस ट्राय करून बघावं लागेल, जर चांगली वाटली तर ठेवणार, नाहीतर रिटर्न करणार. आवरून आम्ही जेवणा जेवायला जाण्यासाठी बाहेर निघालो. पंढरपुरातलं हे दृश्य तुम्ही बऱ्याच जणांनी बघितलेलंच असणार आहे. इथून पुढे ना जाता जाता ही varichi tyari चालू आहे. आता मला वाटतं दोन तारखेला काहीतरी एकादशी आहे, त्याची ही तयारी चाललेली आहे. ही darshan rang चालू आहे. वारीच्या काळात ना खरंच खूप मोठी darshan rang असते आणि एवढ्या मोठ्या दर्शन रांगेत वारकरी उभे राहतात फक्त क्षणभर त्या पांडुरंगाला बघण्यासाठी. किती वेडी भक्ती असती ना. चला आता आम्ही आलोय हॉटेलात. आता इथं थोडाफार वेळ ह्यांचा टाइमपास होणार, हे खेळतील, त्यानंतर मग जेवण आणि मग आम्ही घरी निघणार.
येते येते तू जा इकडं आतमध्ये. हम्म.
आणि आमचं हे बाळ ना चप्पल घालण्याच्या बाबतीत एवढं आळशी आहे आणि कुठं गेला जरी चप्पल घालून तरी तो तिथेच विसरून येतो, घरातनं निघताना तर घालतच नाही. तुमच्या पण बाळांचं असंच होतं का?
अरे उलट कसं?
मला कमेंट करून नक्की सांगा.
मी तर चाललो जरा मस्त फिरल. आराध्य खतरनाक. बॅक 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 बदक बोले.
<laughs>
अरे आराध्य धक्का मार ना.
ये.
ये ना झोका घे ये ये.
<laughs>
<laughs>
चला तर मग आजच्या या अनहेल्दी जेवणासोबत मी माझा व्लॉग इथंच संपवते. भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.